Sindhu's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी पटकन अशी मटनची सुकी भाजी मेथीची भाजी टाकून बनवणार आहोत. तर इथे मी मटन कुकरमध्ये अद्रक, लसण आणि हळद मीठ लावून ते शिजायला ठेवलेलं आहे. आणि इथे भाजी घेतलेली आहे मेथीची एक गड्डी, ती एकदम कोवळी आहे, ताजी हिरवी भाजी घेतलेली आहे. ती अशी साफ करून घेतली आहे आणि स्वच्छ तिला दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे. तर एकदम ताजी आणि कोवळी अशी भाजी घेतलेली आहे. इथे बघू शकता त्याच्या काड्या वगैरे मी घेतलेल्या आहेत. कोवळी भाजी असल्यामुळे काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत, कारण मेथीमध्ये भरपूर असं व्हिटॅमिन असतं. तर इथे मी आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. कढई चांगली तापलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं. आपण इथे मटणची सुकी भाजी बनवणार आहोत मेथीची भाजी टाकून. तर एकदम अप्रतिम अशी ही भाजी होते, खायला अगदी लहान मोठे आवडीनं खाणार आहेत अशी भाजी बनवून बघा, एकदम सोपी आहे. तर इथे तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत, ते चार ते पाच, आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा हलकासा लालसर झाला की त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे एक मोठा, तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो चांगलं परतवून घ्यायचा आहे. एकदम झटपट तयार होते आणि ही सुकी भाजी एकदम पटकन होते आणि खायलासुद्धा अप्रतिम अशी लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, सर्वांना आवडणार आहे. आणि आता इथे मी कांदा, टोमॅटो आणि लसूण चांगला परतून झाला की त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, हळद टाकली एक अर्धा छोटा चमचा आणि लाल तिखट टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. तर इथे लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे आणि परतवून घ्यायचं आहे पुन्हा एक मिनिटभर. तर चांगलं परतवून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण मटण टाकणार आहोत. कुकरमध्ये एकदम मऊ असं मटण आपलं शिजलेलं आहे. मटण शिजल्याच्या नंतर मी मटणाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत हाताने. मटण थोड्याशा पीसेस जाड असल्यामुळे त्या मी अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. मटण एकदम छान असं कुकरमध्ये शिजलं गेलेलं आहे. तर ते टाकलेलं आहे आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. मटण चांगलं मा मसाल्यामध्ये परतवून झालं की त्यामध्ये आता आपण आपली मेथी जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती टाकायची आहे, कारण आपलं मटण ऑलरेडी शिजलेलं आहे. आता आपल्याला फक्त मेथीची भाजी शिजवून घ्यायची आहे ती मटणामध्ये. तर मेथीची भाजी थोडी थोडी करून टाकायची आहे. इथे शिज भाजी शिजल्यानंतर एकदम कमी होते, म्हणून इथे मी पूर्ण मेथीची एक जी मोठी गड्डी होती ती पूर्ण टाकलेली आहे. मटण इथे माझं अर्धा किलोला थोडंसं कमी आहे. मटणमध्ये अजिबात हड्डी वगैरे नाही आहे, बोनलेस आहे. तर ते मी टा सगळं मिक्स करून घेत आहे. आता याच्यामध्ये मेथीची भाजी आणि मटण मिक्स करून घेते.
चांगलं असं मिक्स झालं की मेथीच्या भाजीला आता पाणी सुटलेलं आहे. मेथीला पाणी सुटतं, मग त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला दुसरं पाणी अजिबात टाकण्याची गरज नाही आहे. आपलं मटणसुद्धा एकदम सुकं होतं, त्यामध्ये पाणी अजिबात नव्हतं, ते आपण मऊ असं शिजवून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आणि इथे बघू शकता झाकण ठेवून आपण भाजी एक पाच ते सहा मिनटं शिजवलेली आहे. भाजी छान शिजत आलेली आहे आणि थोडंसं पाणी अजून बाकी आहे, जे की आपल्याला हे सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे. मटणाचा आपण जर मटण आणतानाच आपण मटणाचा किमा करूनसुद्धा आणून या भाजीमध्ये टाकू शकतो. पण इथे मी मटणाच्या पीसेस होत्या आणि ते शिजल्यानंतर मी हाताने त्याला बारीक करून घेतलेलं आहे. असं सुद्धा आपण करू शकतो. या अगोदर आपण चिकनची भाजी आपण अशीच सुकी मेथीमध्ये बनवली आहे, पण चिकन आहे ते चिकन मी ऑलरेडी किमा करून आणलेलं होतं, ते बनवले आहे. तुम्ही नक्की जाऊन चॅनलवरती पाहू शकता. तर इथे मी मटण बनवले यावेळेस आणि मटणाच्या पीसेस मोठ्या मोठ्याच मी ठेवलेले आहेत, ते हाताने मी अशा बारीक करून घेतलेले आहेत. इथे आपली भाजीतलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि झटपट अशी आपली टेस्टी एकदम चविष्ट अशी भाजी तयार झालेली मेथीची मटण टाकून सुकी भाजी. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूया एका अशा छानशा रेसिपीसोबत आणि सोप्या अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आता इथे आपली मेथीची भाजी झटपट टेस्टी अशी तयार झालेली आहे.